आज आपल्या विद्यालयामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे वार्षिक क्रीडा महोत्सव संपन्न होत आहे. त्यानिमित्त या महोत्सवासाठी उपस्थित असणारे आजच्या या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटक आपल्या आंधळी गावचे प्रथम नागरिक सरपंच आदरणीय अमित चव्हाण साहेब, त्याचबरोबर ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतो आहे ते आपल्या आंधळी गावचे सुपुत्र, आमचे मार्गदर्शक सन्माननीय शहाजी माने सर, तसेच आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आमचे प्रेरणास्थान आदरणीय यशवंत माने साहेब, तसेच क्रीडा विभाग प्रमुख आदरणीय माने सर, त्याचबरोबर Gaikwad sir, Patil sir, Bandkar sir, Gurav madam, Kamble madam, Patil madam, Jadhav madam, त्याचबरोबर या ठिकाणी अगदी सुंदर अशी व्यवस्था करणारे माझे सहकारी आपले समीर भाऊ, भीमराव भाऊ, तसेच आपण सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी खेळाडू, प्रथमतः मी आपल्या या क्रीडा महोत्सवाच्या निमित्तानं आपणा सर्वांचं संस्था आणि विद्यालयाच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की परीक्षा जवळ येऊ लागलेली आहे. शहाजी माने सरांना माहिती आहे NMMS परीक्षा 22 डिसेंबर रोजी आहे. त्याचबरोबर जी मार्चमध्ये दहावीची परीक्षा व्हायची ती दहावीची परीक्षा आता फेब्रुवारीमध्ये होत आहे. तसेच स्कॉलरशिप परीक्षा आहे. या परीक्षांच्या ताणतणावातून मुक्त होण्यासाठी थोडासा विरंगुळा असणं गरजेचं आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये असणारे क्रीडागुण हे विकसित व्हावेत, विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक सर्व दृष्टीने सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून आपलं विद्यालय, आपली संस्था नेहमीच कार्यरत राहिलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं चालू वर्षी आपण पहिल्यांदाच डिसेंबरच्या पहिल्याच आठवड्यात ही स्पर्धा सुरू केलेली आहे. माझा तर असा विचार होता फेब्रुवारीला शाळा सुरू झाल्या झाल्या या स्पर्धेतून आपण पार पडावे, परंतु सिलेबस पण महत्त्वाचा आहे, या परीक्षा पण आहे, त्याची तयारी होणं पण महत्त्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण आज आणि उद्या 2 दिवसामध्ये या स्पर्धा संपन्न करतोय. आणि विद्यार्थी मित्रांनो, मी प्रथमतः क्रीडा विभागाच्या वतीनं तुम्हा सर्व संघातील संघनायक, उपसंघनायक, सर्व खेळाडू यांना मी संस्था विद्यालयाच्या वतीनं प्रथमतः खेळासाठी म्हणून खूप खूप शुभेच्छा देतो. आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे खेळातून मुलांनो आपली खेळाडू वृत्ती दिसून येते. हार जीत ही असतेच, लक्षात ठेवा. हारलं म्हणून आपण नाराज व्हायचं नाही.